दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तपोवन परिसरातील प्रस्तावित वृक्षतोडीचा वाद चांगलाच पेटला आहे. दंडकारण्याचा भाग मानल्या जाणाऱ्या तपोवनात वृक्ष तोडण्याच्या निर्णयाविरोधात पर्यावरणप्रेमी नाशिककरांनी संतप्त भूमिका घेतली आहे. प्रशासन आणि नागरिकांमधील संघर्ष आता टोकाला गेल्याचं चित्र दिसतंय. इतिहासात सिंहस्थ कुंभमेळा आणि वाद हे अगदीच जुने आहेत. कधी साधू महंतांमध्ये तर कधी साधू महंत आणि शासन यंत्रणा यांच्यात असे वाद पेटताना दिसले आहेत. मात्र या वेळीचा वाद वेगळाच आहे. तो थेट पर्यावरणाशी संबंधित आहे. आगामी कुंभमेळ्यासाठी म्हणजेच पहिल्या अमृत स्नानासाठी अजून 1.5 वर्षांचा कालावधी बाकी असताना तपोवनातील वृक्षतोडीवरून निर्माण झालेला संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत चाललाय. साधू महंतांच्या निवास व्यवस्थेशी संबंधित हा संपूर्ण विषय असल्याने परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पर्यावरणप्रेमी एकीकडे ठामपणे उभे असताना साधू समुदाय आक्रमक होण्यासाठी वेळ लागणार नसल्याचं संकेत मिळतात.
कभी कभी ऐसे समाचार सुनने को मिल जाते हैं जिससे मन में बड़ी पीड़ा होती है. अब देखिए, मन प्रसन्न है कि आने वाले दिनों में Nashik में कुंभ का पर्व आयोजित किया जाने वाला है. हम लोग Nashik जाने की कल्पना से आह्लादित हैं. Nashik जाएंगे, वहाँ पर चातुर्मास्य करेंगे, कुंभ का आनंद लेंगे. लेकिन इसी बीच में एक समाचार आया है कि Nashik में जो तपोवन है, उस तपोवन के जो बहुत पुराने पुराने वृक्ष हैं, जिनकी बड़ी संख्या है, उनको काट करके वहाँ पर शिविर लगाने के लिए व्यवस्था बनाई जा रही है. आप बताइए कि ऐसा कौन सा महात्मा होगा, ऐसा कौन सा धार्मिक व्यक्ति होगा जो कुंभ स्नान करने के लिए जाए और वृक्षों को काटने का पाप अपने सिर पर लेकर के वापस आ जाए. इसलिए अगर कोई ऐसी मांग कर रहा है कि यहाँ के वृक्षों को काट करके हमें शिविर लगाने के लिए जगह दीजिए, तो वो हमारे समाज का अंग नहीं हो सकता है. ना तो साधु समाज का अंग हो सकता है, ना तो हिंदू समाज का अंग हो सकता है. और फिर वृक्षों की ही बात नहीं है, ये वृक्ष तो वैसे वृक्ष हैं, वैसे तो वृक्ष काटना ही बड़ा पाप का काम है, लेकिन ये वृक्ष तो तपोवन के वृक्ष हैं. इन वृक्षों के नीचे जाने कितने साधु संतों ने बैठ करके तपस्या की है, भगवान का नाम स्मरण किया है, अनुष्ठान किए हैं. और इन वृक्षों में वो तपो भावना भर दी है. इसलिए आज भी उन वृक्षों के नीचे जाकर के थोड़ी देर के लिए भी कोई बैठता है तो उसके मन में अध्यात्म की तरंगें स्पंदन करने लग जाती हैं.
सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. येणाऱ्या 26-27 कुंभमेळ्याला आपण सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांनी स्वागत करा, अभिनंदन करा कुंभमेळ्याचं. आणि विशेष मला आपल्या सर्व नाशिककरांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना, महानगरपालिकांना मला विनंती करायची, सर्व पदाधिकाऱ्यांना की पंचवटी रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही Nashik भूमी आहे आणि पंचवटी म्हणजे आपल्या सर्वांचं एक आध्यात्मिक स्थळ आहे, तीर्थक्षेत्र आहे. तर कुंभमेळ्याच्या निमित्तानं जे काही झाडं तोडल्या जाणार आहेत, तर माझी प्रशासनाला विनंती आहे की एकही झाड तोडल्या गेलं नाही पाहिजे, कारण झाडं तोडून निसर्गाची हानी करून कुंभ करून आम्हाला काही साधू संतांना आनंद मिळणार नाही आहे. तर मला असं वाटतं की प्रशासनानं झाडं न तोडता काय व्यवस्था साधू संतांसाठी करता येईल, कुंभमेळ्याची सुव्यवस्था कशी करता येईल त्या पद्धतीनं करावी. मी हृदयापासून विनंती करतो प्रशासनाला की झाडं तोडता कामा नाही आहे, कारण की निसर्ग आहे म्हणून आपण सगळे आहात, निसर्ग आहे म्हणून आपण श्वास घेताय, निसर्ग आहे म्हणून आपण जीवन जगताय. झाडं म्हणजे खरे आपले माता पिता आणि गुरुवर्य ईश्वर आहेत. खरा जर कोणता ईश्वर असेल तर तो निसर्ग आहे. तर मी प्रशासनाला विनंती करतो एकही झाड तोडल्या गेला नाही पाहिजे आणि कुंभाची तुम्हाला ज्या पद्धतीनं व्यवस्था करता येईल त्या पद्धतीनं करा, निसर्गाची हानी करू नका. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
या सगळ्या पार्श्वभूमीवर कुंभमेळ्याची जबाबदारी सांभाळणारे मंत्री तसेच भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांच्यासमोर आता मोठे आव्हान उभे राहिले आहे. सर्वांना समाधानकारक तोडगा काढताना त्यांच्या कौशल्याची खरी कस लागणार आहे. तपोवन वृक्षतोड प्रकरणाबाबत मनपा आयुक्त मनीषा खत्रे यांनी दक्ष न्यूजशी बोलताना संपूर्ण खुलासा केलाय. कोणतेही पाऊल उचलताना पर्यावरणाचे संतुलन आणि कायदेशीर प्रक्रिया या दोन्हींचे पालन केले जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
साधुग्राममधले जे वृक्ष आहे, जे झाडे आहे मोठे, ते आम्ही तोडत नाही. आम्ही 1800 झाडे तोडत नाही. आम्ही फक्त झुडपे विदेशी प्रजातीचे सुबाबुल, रेन ट्री, काशीद जे मागचे 5-7 वर्षात आलेले आहे, फक्त तिथेच आम्ही थोडी साफसफाई करून घेणार आहे. तेवढाच महानगरपालिकेचं आहे. आणि बाकी महानगरपालिकाने आता ठरवलं आहे की आम्ही 1 लाखपेक्षा जास्त झाडे लागवडी करणार. खूप मोठे मोठे झाड आम्ही शहराचे प्रत्येक ठिकाणी हे करणार, वृक्षारोपण करणार आणि त्याचं संरक्षण करणार, त्याला जगून दाखवणार आपण.
दुसरा विषय असा आहे की यात आता पर्यावरणप्रेमींबरोबरच अनेक अभिनेते आहेत, ते सुद्धा या गोष्टींना विरोध करतायत. नेमकी काय?
त्याबाबत तर मी काय, आता सगळ्यांचा अधिकार आहे <laughs> विरोध करण्याचा. म्हणजे ते तर मी तर मला सांगितलंच, आम्ही फक्त आता सर्वे केला होता झाडांचा, 1800 झाडांचा. ते सर्वेपेक्षा जास्त काहीच नव्हतं. त्याच्यावर बांधकामने एक प्लॅन दिला आहे. तो प्लॅन जे आहे तो मागच्या सिंहस्थासारखाच आहे, जसा मागच्या सिंहस्थात आपण तिथे साधुग्राम उभारला होता. आपले जे 3 मुख्य आखाडे आहेत त्यांच्यासाठी मोठे मोठे खूप हजारो लाखो स्क्वेअर फीटमध्ये आम्ही तिथे जर्मन शेड केले होते. आता परत तोच नियोजन आहे, त्याच्यात 1% पण इकडे तिकडे आम्ही करत नाही. तर ह्याच्यात काही नवीन बाब तर नाही आहे, परंतु ते थोडं दिशाभूल काही लोक करताय, तर त्यांना माझा हेच मेसेज राहील की तुमचे जे जेन्युइन सजेशन्स आहे त्याची आम्ही काळजी घेतोय आणि जास्तीत जास्त वृक्ष लागवड आम्ही करू, जास्तीत जास्त वृक्षांना आम्ही वाचू, आम्ही अननेसेसरी मोठे झाड काढणारच नाही तिथे. तर हा काही असा मोठा विषय येतच नाही.
या दरम्यान जगद्गुरू शंकराचार्य तपोवन वृक्षतोड या संदर्भातील व्हिडिओमुळे वातावरण अधिक तापले असून नागरिक आणि प्रशासन आता समोरासमोर उभे ठाकल्याचं चित्र दिसतंय. कुंभमेळा जवळ येत असताना हा वाद कोणत्या दिशेने वळणार, कोण जिंकणार आणि पर्यावरणाचे भविष्य काय असणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.